सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगु लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपल्याला सगळ्यांना एक आनंदाची बातमी म्हणजे ह्या वर्षीची पिठापूर यात्रा 25 एप्रिलला निघणार आहे. 25 एप्रिलला या ठिकाणून आपण पिठापूरला जाणार आहोत. पिठापूर श्रीपाद श्री वल्लभांचं जन्मस्थान आहे आणि संपूर्ण पिठापूर दर्शन, त्याचबरोबर त्या ठिकाणी सत्यनारायण मंदिर, त्रिपुरा सुंदरी मंदिर, त्याचबरोबर वेणी माधव आणि आणखीन आपल्याला त्या ठिकाणी अनघालक्ष्मी या सगळ्याचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. हे सगळं दर्शन करून पिठापूरला आपल्याला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि ही संपूर्ण यात्रा करून पिठापूरहून आपण कुरवपूरला जाणार आहोत. कुरवपूर ही श्रीपाद श्री वल्लभांची कर्मभूमी आहे आणि त्या ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभांचं अतिशय सुंदर मंदिर आहे. त्या कर्मभूमीमध्ये आपल्याला दत्तयाग करायचा आहे. त्या ठिकाणी आपण दत्तयाग संपन्न करणार आहोत. त्या दत्तयागामध्ये देखील तुम्हाला सगळ्यांना सहभागी होता येणार आहे. आणि मग कुरवपूरला दत्तयाग करून आपण त्या ठिकाणून गाणगापूरला येणार आहोत. गाणगापूरला संगमावरती स्नान, त्याचबरोबर गाणगापूरला दर्शन, असं सगळं करून आपण कडगंजी, ज्या ठिकाणी गुरुचरित्र लिहिलं गेलं त्या ठिकाणी जाणार आहोत. कडगंजीला त्या सुंदर दत्तमूर्तीचं दर्शन घेऊन त्या जागेचं पावित्र्य, त्या जागेमध्ये जिथे गुरुचरित्र लिहिलं गेलं त्या स्थानावरती जाऊन तिथल्या दर्शनाचा आपल्याला लाभ होणार आहे. आणि त्यानंतर आपले सगळ्यांचे स्वामी श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाला आपण अक्कलकोटला जाणार आहोत आणि अक्कलकोटला दर्शन घेतल्यानंतर सोलापूरवरनं पुन्हा मुंबईकडे परत येणार आहोत. हे संपूर्ण 25 एप्रिलला निघून आपण 29 एप्रिलला रात्री सोलापूरवरून निघून 30 तारखेला सकाळीच इकडे येणार आहोत. याबाबतची टूरची सगळी माहिती खाली जे नंबर आहेत त्या नंबरवरती तुम्हाला मिळेल. आपण अवश्य संपर्क साधा. ज्यावेळेला आपण पहिल्यांदा सत्संगाला सुरुवात केली श्रावण महिन्यामध्ये, त्यावेळेला दत्तप्रभूंच्या 24 गुरूंचा आपण पूर्णपणे अभ्यास केलेला होता आणि त्याबद्दल जाणून घेतलेलं होतं. आणि त्यावेळेला प्रत्येक वेळेला आवर्जून तुम्ही सगळ्यांनी विचारलेलं होतं की आता दत्तयाग कधी आहे, आता पिठापूर यात्रा कधी आहे, दत्तपीठ यात्रा कधी आहे. आणि त्याप्रमाणे ही आता दत्तपीठ यात्रा 25 एप्रिलला आहे. या यात्रेकरता तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. आपण सगळ्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपलं नाव रजिस्टर करा, कारण जाताना आणि जातानाचा प्रवास आणि मधला प्रवास हा आपला ट्रेनचा असल्यामुळे रिझर्वेशन देखील आपल्याला मिळणं हे कंपल्सरी आहे. त्यामुळे त्याकरता आपण लवकरात लवकर त्याच्यामध्ये सहभागी व्हा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं सत्संगाच्या माध्यमातून प्रत्येकजण तुम्ही विचारत असता की जन्मपत्रिका खरंच म्हणजे की जन्मपत्रिका आवश्यक आहे का, जन्मपत्रिका खरंच महत्त्वाची आहे का, किंवा जन्मपत्रिकेवरनं आपल्याला काय काय माहिती पडू शकतं. तर आज जन्मपत्रिकेवरती आपण सगळं जाणून घेऊया. जन्मपत्रिकेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तारीख खूप महत्त्वाची आहे.
जी दिनांक आपली जन्माची आहे ती त्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे समजते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जन्मवेळ समजते. मग जन्मवेळ होत असताना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका निर्माण होते की अरे आपण जन्माला आलो, ज्यावेळेला आपली आई ॲडमिट झाली असेल, त्याच्यानंतर ज्यावेळेला खरोखरी आपण त्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेला असेल आणि आपला जन्म होत असेल त्यावेळेला कितीतरी वेळ मध्ये गेला असेल, मग ही नक्की वेळ कुठली धरायची? तर असं नसतं. ज्यावेळेला तुमचा जन्म होतो आणि जन्म झाल्यानंतर आपण ज्यावेळेला आईच्या पोटातून बाहेर येतो त्यावेळेलासुद्धा आपली नाळ ही आईशी जोडलेली असते आणि सर्वात पहिले कार्य हे होतं की त्यावेळेला आपली नाळ ही कट केली जाते आणि ती नाळ पूर्णपणे आपल्या पोटाशी बांधून ठेवून आपल्याला नर्सकडे दिलं जातं. आता याच्यामध्ये ती ज्यावेळेला नाळ कट केली जाते त्याच वेळेला डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधल्या घड्याळाकडे बघतात आणि त्यावेळेला जी वेळ असेल ती वेळ आपल्याला पूर्णपणे त्या केस पेपरवरती लिहून देतात. म्हणजे ते कटिंग होताना तिथे आपलं पूर्णपणे स्वतःचं अस्तित्व चालू होतं आणि तिथपासूनचाच टायमिंग हा खरा आपला जन्माचा टायमिंग असतो. मग अशी जन्मवेळ ज्यावेळेला आपली अचूक असते त्याच्या वेळेला आपली जन्मपत्रिका बनते आणि जन्मपत्रिका म्हणजे निव्वळ आपला आरसाच आहे. त्याच्यामध्ये आपलं संपूर्ण स्वरूप आपल्याला माहिती पडतं. आपल्या आयुष्यामध्ये आपण काय काय पराक्रम करणार आहोत त्या सगळ्या पराक्रमाची आपल्याला कल्पना येते. त्याचबरोबर आपले प्लस पॉईंट आपल्याला समजतात आणि आपले मायनस पॉईंटसुद्धा आपल्याला समजतात. आपण कुठली उपासना करायला पाहिजे, कुठली साधना करायला पाहिजे, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट प्राप्त करण्याकरता आपल्याकरता आवश्यक असलेली ग्रहांची जी आपल्याला ग्रहांची साथ लागते, त्याचबरोबर ग्रहांची जी कृपा लागते ती कुठल्या ग्रहांची आपल्यावरती कृपा आहे, आपले कुठले ग्रह चांगले आहेत आणि ते चांगले ग्रह आपल्याला नक्की काय आणि कुठल्या प्रकारे मार्ग दाखवू शकतात, कुठली दिशा आपल्याला लाभदायक होऊ शकते, ही सगळी माहिती आपल्याला आपल्या जन्मपत्रिकेवरून मिळते. आपल्या जन्मपत्रिकेवरून आपल्याला आपल्या जन्माची वेळ, आपल्या जन्माचा महिना आणि आपल्या जन्माचं वर्ष हे सुद्धा माहिती पडू शकतं. त्याचबरोबर पूर्णपणे या जन्मपत्रिकेमध्ये इतका सखोल भाग आहे की तुमच्या पाठीमागचा जन्मसुद्धा कुठला होता, कुठल्या प्रदेशातला होता, तुम्ही त्याच्यामध्ये नक्की काय केलं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये पूर्णपणे जाणल्या जाऊ शकतात. याचबरोबर ह्या जन्माला आल्यानंतर ह्या जन्माचा नक्की उद्देश काय आहे, याच्यामध्ये जीवन जगत असताना तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कुठले कठीण प्रसंग येणार आहेत, त्याला तुम्ही कसं सामोरं जायला पाहिजे याबद्दलसुद्धा विवेचन याच्यामध्ये केलेलं असतं. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीवरती किती प्रकारे विजय मिळवू शकता, त्याचबरोबर तुम्ही काय काय प्राप्त करू शकता, तुमच्या कमाल आणि किमान मर्यादा दोन्ही या जन्मपत्रिकेमध्ये तुम्हाला पूर्णपणे कळू शकतात, तुम्ही त्या पूर्णपणे आत्मसात करू शकता. त्याचबरोबर ह्या जीवनामध्ये तुमच्याबरोबर तुमचे असलेले जीवनसाथी म्हणजे की तुमचे लाईफ पार्टनर हे कशा प्रकारे असतील, त्यांची नावं काय असतील, त्यांचे स्वभाव कसे असतील, त्यांच्याबरोबर तुमचं कसं जमेल, तुम्ही जमवून घेण्याकरता काय करायला पाहिजे, तुमच्यामध्ये कुठला दुर्गुण आहे, तुमच्यामध्ये कुठला सद्गुण आहे, या सगळ्या गोष्टी या जन्मपत्रिकेवरनं पूर्णपणे माहिती पडतात.
आणि अशा जन्मपत्रिकेमध्ये ज्यावेळेला आपल्याला स्वतःची पूर्णपणे ओळख होते त्याच्या वेळेला एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो आणि त्या आत्मविश्वासाने ज्यावेळेला आपण पुढे चालतो त्यावेळेला नक्की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश प्राप्त होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये हे आपल्याला सुयश प्राप्त होतं आणि मग दैदिप्यमान आपण आपली प्रगती करू शकतो. त्याचबरोबर जन्मपत्रिकेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याच्यामध्ये आपल्याला होणारे आजार, आपल्या प्रकृतीबाबत, आपली प्रकृती कुठली आहे याबाबतसुद्धा यथार्थ मार्गदर्शन केलेलं असतं. परत हे रोग टाळण्याकरता आपण आपल्या शरीराची कशी काळजी घ्यायला पाहिजे त्याकरतासुद्धा मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं असतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या दशा असतात, ज्या दशामध्ये आपली मानसिक स्थिती कशी असेल, आपण कुठल्या गोष्टीला कशा प्रकारे सामोरं गेलं पाहिजे हे सुद्धा याच्यामध्ये यथार्थ मार्गदर्शन असतं. आणि जन्मपत्रिकेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे की आपल्याबाबतची A to Z information ही सगळी आपल्या जन्मपत्रिकेमध्ये असते. त्यामुळे आपली जन्मपत्रिका ही फक्त जन्मपत्रिका नसून आपल्या स्वतःबद्दल लिहिलेला तो एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा आपण प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे. आपली जन्मपत्रिका म्हणजे आपल्या जन्माचा ग्रंथ, आपल्या कार्याची गाथा ही आपल्याकडे असली पाहिजे. आणि आपल्याकरता ऋषीमुनींनी एवढी मेहनत घेऊन तुमच्याबद्दल काहीतरी लिहून ठेवलं आहे, तुमच्याबद्दल काही अभ्यास करून ठेवला आहे. आपण एकदा येऊन ते जाणून घ्यायला पाहिजे आणि जाणून घेतल्यानंतर त्यातल्या सगळ्या गोष्टी जरी आपल्याला पटल्या नाही तरी ज्या गोष्टी आपल्याला पटतील त्या पूर्णपणे आत्मसात करून त्याप्रमाणे आपल्यामध्ये परिवर्तन आणायला पाहिजे. तर ते परिवर्तन आपण आणू शकलो तर निश्चितपणे आपण यशस्वी होऊ. तर मग या प्रतिभा astrologyमध्ये आपण नक्की तुमची जन्मपत्रिका बनवूया आणि तुमच्याबद्दल ऋषींनी काय लिहिलं आहे ते पूर्णपणे जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना प्रगती करता येईल. ओम साईराम.